ते आपल्याशी संवाद साधत आहेत. त्याआधी कळवण मतदारसंघातून अपडेट पुढे येत आहे, नेमकी काय अपडेट आहे बघूयात. गणेश पवार आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. पवार सर, काय सांगाल, काय अपडेट आहे? लोकांना आतुरता आहे अपडेटची. बरोबर.
हा सर, कळवण सुरगाणा मतदारसंघातून अ, अजित पवार गटाचे नितीन अर्जुन पवार हे आठ हजार पाचशे एकोणावीस मतांनी विजयी झालेले आहेत आणि या ठिकाणी कार्यकर्त्यांचा फार मोठा जल्लोष बघावयास मिळत आहे आणि लवकरच अ, प्रतिक्रिया नितीन अर्जुन पवार यांच्या प्रतिक्रिया आपल्या चॅनेलपर्यंत पोहोचतील.
नक्कीच सर, काय नेमकी परिस्थिती आता मतदान केंद्राबाहेर, कार्यकर्त्यांचा कसा जल्लोष, नितीन पवार हे पोहोचले आहेत का मतदान केंद्राबाहेर?
अद्याप ते या ठिकाणी पोहोचले नाहीत, लेक- अ, परंतु आल्यावर लगेचच आपल्या चॅनेलला त्यांच्या प्रतिक्रिया पोहोचतील.
नक्कीच नक्कीच. विजय निश्चित झाल्यानंतर कसा माहोल तयार झालेला आहे मतदान केंद्रा मतदान मोजणी केंद्राबाहेर, काय सांगाल?
या ठिकाणी अ, कळवण सुरगाणा मतदाना मतदानापैकी आणि एक सुरगाणा म्हणजे या ठिकाणी सुरगाण्याहून मोठ्या प्रमाणात अ, कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांचा फार अ, लाख मोलाचा वाटा असल्याचं या ठिकाणी दिसत आहे. त्यामुळे नितीन भाऊ यांचा विजय निश्चित झाला आहे असं म्हटलं तरी काही वावगळ ठरणार नाही.
नक्कीच गणेशजी, माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. त्या ठिकाणचा काही व्हिडिओ असेल तर त्वरित पाठवावा, प्रबंधभूमीचे प्रेक्षक त्याचे आतुरतेने वाट बघत आहेत. धन्यवाद गणेश पवार, धन्यवाद.
ओके सर, ओके, धन्यवाद, धन्यवाद.
नक्कीच आपण या ठिकाणी बघितलं की नितीन अर्जुन पवार यांनी या ठिकाणी विजयश्री मिळवलेला आहे. गेल्या चौदा फेरीपर्यंत जे पी गावित हे आघाडीवरती होते आणि पंधराव्या फेरीपासून जशी ही नितीन अर्जुन पवारांनी आघाडी घेतली ती शेवटच्या फेरीपर्यंत आघाडी टिकून राहिली आणि शेवटच्या फेरी अखेर आठ हजार पाचशे एकोणावीस मतांनी नितीन पवार हे या ठिकाणी विजयी झालेले आहेत. नक्कीच आपण देखील कळवण सुरगाणा मतदारसंघामध्ये रिपोर्टिंग केलेली होती, त्या माध्यमातून जनतेचा कौल हा नितीन पवार यांच्या दिशेने दिसत होता आणि खऱ्या अर्थाने आठ हजार पाचशे एकोणावीस मतांनी या ठिकाणी नितीन पवार हे विजयी.